बापरे गा, किती मोठा साप आहे आणि तो पण नाग. रामराम मंडळी, मी शेण फेकतच होतो तर मला माहीत झालं की सुजलच्या घरी साप निघाला. मग आपण कुठं मागं राहतो का, गेलो बघायला. शेणाचं टोपलं ठेवून दिलं आणि जाऊन बघतो तर काय, त्याच्या घरी खूप भीड होती. कसं तरी त्या भीडला क्रॉस केलं आणि गेलो आतमध्ये. आतमध्ये जाऊन बघतो तर काय, सर्पमित्र येऊन होते आणि त्या सापाला टिनाच्या बाहेर काढलं, मग पकडून घेतलं आणि बाहेर आणलं. बाहेर आणल्यानंतर त्या सापाला पाणी वगैरे पाजलं, थोडं शांत केलं आणि त्याला एका भरणीमध्ये पकडून घेतले. मग तिथून आलो मी घरी, कारण मला दूध वाटायला जायचे होते. मग मी गाडी काढली आणि निघलो दूध वाटायला. पहिली चंदी गावातच आहे आपल्या भाऊच्या घरी. भाऊच्या घरी दूध दिलं. मग भाऊ म्हणत होता का आपला स्पंदन ॲडमिट आहे म्हणून आपल्याला डब्बा घेऊन जातो. डब्बा घेतला आणि मग निघलो मी भद्रावतीकडे. भद्रावतीला पोहोचलो, भाऊकडे डब्बा दिला, स्पंदनला तब्येत वगैरे विचारली आणि मग म्हणलं चला मग मी दूध वाटायला जातो, कारण मला आज झालता उशीर. पटापट दूध वाटून घेतलं. मग आलो शेवटच्या घरी. शेवटच्या घरी हे बघा चिमुकली मुक्ता नाव आहे हिचं. हे आपली दूधवाली. हिच्याकडे डब्बा दिला, हिनं नेऊन दिला मम्मीकडे आणि परत पण आणून दिला. किती हुशार आहे मुलगी. तिच्याकडून डब्बा घेऊन घेतला, तिला बाय वगैरे केलं आणि मग आलो मी हार्डवेअरच्या दुकानामध्ये. येऊन बघतो तर काय, दुकान तर बंद आहे. बसलो थोडा वेळ तिथंच बसलो तर थोड्या वेळानंतर राहुल भाऊ आले. राहुल भाऊ आले, राहुल भाऊच्याच पाठीमागे दुकान मालक आले. मग त्यांच्याकडून पन्नी आणि दोर घेऊन घेतला आणि मग आलो मी माझ्या गावातील मयूर कांबळे यांच्या कटिंगच्या दुकानात. बघतो तर काय, दुकानाचे मालक नाश्त्यावर भिडून होते. त्याला म्हणलं कर नाश्ता, मी निघतो गावाकडे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या मला फॉलो करून.